184ला 28.
हा, बरोबर.
कलेक्टर मुंबई.
हम्म.
हां,
185ला 27.
सबर्बन 27, गुड. म्हणजे त्यात पण तू चांगलं डोकं लावलंय. सबर्बन 27 आधी द्यायचा होता, मुंबई सिटी नंतर द्यायचा होता. हां, 186 पालघर.
हा. आणि 13.
Collector office 13.
हम्म.
बर, तुला मग वरचं स्केल मिळतं एक कलेक्टर पालघर मिळाल्यावर. चल पुढं.
187ला 9.
9 रायगड अलिबाग. हां, पुढं.
188ला 11.
11 रत्नागिरी, पर्यटन स्थळावरच तो असणार आहे मग. 89.
15.
फक्त 15.
हा, फक्त 15 आहे.
सिंधुदुर्गला चांगली प्रायोरिटी दिली, गोवा जवळ आहे म्हणून का. नाशिक.
नाशिकला 20.
हा, धुळे.
23.
23. नंदुरबार.
135.
कलेक्टर ऑफिस परत ना धुळे शेजारीच होतं तरी पण 135 पर्यंत कसा पोहोचला?
हे मागं ठेवलं होतं आणि दुसरी घेतली कृषीची मध्ये.
हा,
जवळची जवळची.
त्यामुळे गेलं लांब ते. नंदुरबार कलेक्टर 135 दिला नंबर. हा,
हा, जळगावला 22.
जळगाव केळी खाण्याला जाणार तो, केळी खायला. 22.
आणि
हा,
अहमदनगरला 18.
बर, 18 चांगला आहे. जामखेड कर्जतला येतोय तू म्हणायचं.
हम्म. परत औरंगाबाद 72.
72 ना. फक्त MPSCच्या वेबसाईटवर गेल्यानंतर ऑनलाईन फॅसिलिटीजमध्ये ऑप्टिंग आउट असा ऑप्शन आहे ना, तिथे गेल्यानंतर हे ऑप्शन सिलेक्ट होत नाही. त्यासाठी हा जो URL बार आहे, म्हणजे ॲड्रेस बार आहे, तिथं _UAT टाकायचं आणि नंतर तुम्ही एंटर करा. त्यानंतर हा पेज ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला मग ॲडव्हर्टाईज ओपन करता येते. तर त्यानंतर तुम्ही मोबाईल नंबर इथं टाका, सेंड OTP करा. OTP आल्यानंतर इथं एंटर OTP verify करा आणि त्यानंतर लॉग इन म्हणून ऑप्शन येईल. आता आपण इथं एका ठिकाणी OTP टाकणार आहे. बोल बोल, किती आहे OTP?
84 36 26.
Verify OTP केला आणि click here to log in करायचं. लॉग इन केल्यानंतर ही सगळा इंटरफेस असा ओपन होईल. तुम्हाला ह्या इथं सिरियल क्रमांक, सिरियल नंबर जो दिसतोय त्याचं हे जे ऑथॉरिटी आहे, हे प्राधिकरण आहे, त्यासमोर हा जो सिलेक्ट प्रेफरन्स नंबर आहे यामध्ये तुम्हाला 1 ते 280 दिसेल आणि त्याखाली सगळ्यात शेवटी नो प्रेफरन्स आहे. तुम्हाला ह्या प्राधिकरणासाठी जर वाटत असेल की 4 नंबर द्यावा तर तो तुम्ही 4 सिलेक्ट करू शकता. त्यानंतर 2 नंबरचा कमिशनर सोशल वेलफेअर आहे, तिथं जर तुम्हाला वाटलं 8 नंबर द्यावा, 9 नंबर द्यावा तर ते तुम्ही करू शकता. अशा पद्धतीनं शेवटपर्यंत कोणत्याही प्राधिकरणाला कसाही क्रमांक देऊ शकता. इथं जर वाटलं तुम्हाला की नो प्रेफरन्स द्यायचा आहे तर तुम्ही नो प्रेफरन्स देऊ शकता. <clears throat> सांग पहिल्या 1 नंबरला काय आहे?
166.
किती वेळ झालाय बघ, आपल्याला 2 वाजून 4 मिनिटं झाली, ती वेळ किती लागतोय बघ. 166. पुढं.
ऐका, आता डायरेक्ट नंबर सांगतो मी, बाकीच काय सांगत.
हां.
45.
हां.
61.
हां.
138.
पुढं.
70.
हां.
70.
70.
हा.
पुढं.
188.
किती नंबर सांगितला?
6 नंबर.
हां, 7ला.
265.
265.
हा.
200 ना?
हा, 265च.
265.
हा, 265.
पुढं.
57.
पुढे.
131.
पुढे.
244.
10 नंबर सांगतोय ना?
हा, 10 नंबर 244.
तर मित्र हो, अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या प्राधिकरणांना वेगवेगळे तुमच्या इच्छेनुसार पसंतीक्रम देऊ शकता. फक्त एक काळजी घ्यायची की एक नंबर रिपीट झाला नाही पाहिजे. त्यासाठी तुम्ही एक चेकलिस्ट बनवा, त्याच्यावर 288 जे 280पर्यंत जे क्रमांक आहेत ते लिहून काढा आणि तुम्ही तुमच्याकडे ज्या हार्ड कॉपी आहेत त्यावर नो प्रेफरन्सची त्याच्यावर त्या प्राधिकरणाला नंबर दिला की लगेच ते चेकलिस्टमध्ये लगेच काट मारायची त्या नंबरला, तो क्रमांक झाला आहे असं समजायचं. तर अशा पद्धतीनं केल्यानंतर तुम्हाला तो नंबर रिपीट झाला तर लक्षात येते की आपली चूक झाली आहे, कुठंतरी तो नंबर पुन्हा गेलेला आहे. मग ती चूक तिथल्या तिथंच दुरुस्त करून पुन्हा मग ऑनलाईन ह्या साईटवर यायचं आहे. जोपर्यंत तुमची हार्ड कॉपी एकदम 100% एररलेस असेल तोपर्यंत तुम्ही वेबसाईटवर येऊ नका, अन्यथा तुम्हाला 2 तास लागतील. 2 तास केलेली मेहनत तुमची सेव्ह प्रेफरन्स केल्यानंतर सेव्ह होणार नाही, तसंच ते लोडिंग होत राहील आणि पुन्हा तुम्हाला हे नव्यानं करावं लागेल. त्यामुळं तुम्ही हार्ड कॉपी काढा, त्याच्यावर नंबर लिहा आणि मगच वेबसाईटवर फिलअप करा. तुमची ही प्रोसिजर केवळ 30 मिनिटात पूर्ण होऊ शकते. 30 ते 40 मिनटं मॅक्झिमम लागतात फास्ट केलं तर. सोबत एखादा मित्र घ्यायचा, त्याला नंबर सांगायला लावायचे आणि आपण फक्त माऊसनं ते सिलेक्ट करायचे. व्यवस्थितरित्या सबमिट केल्यानंतर, सेव्ह प्रेफरन्स केल्यानंतर तुम्हाला सेव्ह सक्सेसफुल्ली म्हणेल, कन्फर्म म्हणेल आधी, कन्फर्म म्हणल्यानंतर मग सेव्ह म्हणेल आणि त्यानंतर PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. पुढे तुम्हाला दिसेलच आता शेवटी कसं सबमिट केलेलं आहे आणि त्यानंतर शुअरिटी मागितलेली आहे त्यांनी आणि नंतर PDF तुम्हाला डाउनलोड झालेली आहे.
221.
221.
हा.
हां, पुढे.
262.
हां.
235.
हां.
234.
हां.
200.
हां.
136, सॉरी, 236.
236.
हा, 236.
236 हा 115 साठी ना?
115 साठी.
हां, पुढे.
149.
149.
हा, 49.
100 ना?
हा, 100, 149.
हां, 149. हां.
237.
हां.
148.
हां, 119 साठी सांग.
119, 279. 26.
हां.
26, 26.
26. हां.
206.
हां.
211. 195.
हां.
263.
हां.
209.
200,
9.
209.
हा, 125 साठी 209.
हां, बरोबर. पुढे.
264.
हां, थांब थांब थांब. 200 हां, बरोबर.
64, 264.
हां.
238.
278 साठी.
137.
279 साठी.
260.
हां, आणि 280 साठी.
271.
मोहीम आपण फत्ते केलेली आहे, शेवटपर्यंत पोहोचलोय. पण आता सेव्ह कसं होतंय, काय होतंय ते जरा बघूया.
धन्यवाद.
आपण सगळे नंबर फिलअप केले थोडक्यात. काय विषय बघ ना, 2 वाजून 4 मिनिटांनी सुरू केलं तर 2:38 झालेत.
34 मिनिटं लागली.
आता सेव्ह करायचं राहिले ना अजून. असं एक खूप वेळ लागतो रे.
एवढा वेळ लागतो. आकडे वाचायचं तर 280 त्याला एवढा.
हो, आता मी हे करतो, सेव्ह करतो. घे नाव चांगलं जरा. Are you sure you want to save the selected preference? Confirmation, yes म्हणतो.
हा, येस.
झालं ना भावा, जिंकलं की.
खरं.
झालं झालं. Post preferences submitted successfully. आता इथं click here to log out पण एक ऑप्शन येतोय आणि डाउनलोड PDF option येतोय. आपण डाउनलोड PDF करूया आणि डाउनलोड PDF झाल्यानंतर डिसमिस करतोय.
हा.
आणि तुझे जे प्रेफरन्सेस आहेत त्याचा रोल नंबर दिसत नाही फक्त. पहिला आता ऑप्शन आपण स्टेट एक्साइज निवडला होता. नंतर आपण 2 नंबरला
ते झालं.
डिस्ट्रिक्ट,
पोलीस महासंचालक चार्ली.
हा डिस्ट्रिक्ट क्लर्क निवडला होता, जिल्हा.
हा.
3 नंबरला चॅरिटी कमिशनर म्हणजे धर्मादाय आयुक्त निवडलं होतं. 4 नंबरला ऑफिस सप्लाय सातारा, 5 नंबरला पुणे.
हा.
अशा पद्धतीनं डिसेंडिंग ऑर्डरने ही लिस्ट तयार झालेली आहे.
आणि अगोदर पण तिथे येत नव्हतं असं आडवं तिडवं.
280.
कसं बी जसं नंबर दिल तसं.
नाही, आता बरोबर येत आहे डिसेंडिंग, आपली ऑर्डरनुसार येणार. आता 280 नंबरला तुझं गडचिरोलीचं नाही का ते नक्षलग्रस्त भागातलं, 279ला गॅजेटर्स नव्हतं का ते तुला सांगितलं निर्देशिका.
अरे हा हा. बर.
अशा पद्धतीने आपण हे निवडलेलं आहे. आपली फाईल आता सेव्ह झालेली आहे. नंतर आपणच ह्यामध्ये समजा आता तुझं selection
हम्म.
collector office Mumbai city 28 नंबरच्या प्रेफरन्ससाठी झालं प्रोव्हिजनल लिस्टमध्ये, तर म्हणजे तू 29 पासून खालचे सगळे कट ऑफ क्लिअर केले त्याचा अर्थ असा होतोय, बरोबर का?
हा. बर. हा. असं आहे का? बरोबर बरोबर.
आणि नंतर तू प्रोव्हिजनल नंतर 28च्या खाली जाणारच नाही, तू वरच येत राहणार. मुंबई सब अर्बन, नंतर मंत्रालय किंवा जे ऑप्शन्स तुला आहेत ते Dhule supply office, collector Jalgaon वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीनं झालंय व्यवस्थित. म्हणजे मला वाटतं ही सगळी प्रोसिजर आधी आपल्या हातात रेडी असेल ना डॉक्युमेंट, ते सगळे प्रेफरन्स, तरी पण आपली किती मिनिटं गेली?
चल.
2 वाजून 4 मिनिटांना सुरू केलं तर आता 2 वाजून 41 झालेत. म्हणजे आपण PDF download करेपर्यंत म्हणजे म्हणजे 35 तरी मिनिटं लागली तेच आपल्याला,
हो, 35 मिनिटं लागले.
है का नाही?
हो हो.
35 मिनिटं लागते ती. तेवढे जर नसतील किंवा त्यात जर काय प्रॉब्लेम आला तर मग संपलं, परत ना अजून पुन्हा तेवढीच मिनिटं.
हा, बरोबर.
बरं, ही काळजीपूर्वक फास्ट करतोय आपण किंवा काय तर होतंय ते, नाहीतर बरं जाईल की
हा. ते निवांत खेळत बसलं साईट किती पण वेळ ओपन राहते, बाहेर पडत नाही म्हटल्यावर ते पोरं तसंच राहिलं का मग ते लोड घेते पुन्हा.
लोड घेते. तसं नाही, पहिल्यांदा अर्ध्या तासातच काय झालं तरच, है का नाही, तरच ते होतंय.
हा, बरोबर.
आपण थांबलोच नाही ना मध्ये आधी कुठं.
मग काय.
चालेल, ठीक आहे, बरं झालं, ओके.